विकणे आहे. जो जास्त भाव देईल त्याला विकणे आहे. पाकिस्तानची इंटरनॅशनल एअरलाइन्स कंपनी विकणे आहे. स्वतःची आर्थिक स्थिती डबघाईला आली असताना भारताला डिवचणाऱ्या आणि पुन्हा ऑपरेशन सिंदूर झालं तर जशास तसं उत्तर देण्याची भाषा करणाऱ्या पाकिस्तानवर आपली सरकारी एअरलाइन्स विकण्याची वेळ आली आहे. कर्जाच्या एका खड्ड्यातून बाहेर पडण्यासाठी पाकिस्तानला आणखी मोठं कर्ज हवंय आणि त्यासाठी पाकिस्तानने आपल्या मालकीची विमान कंपनीच विकायला काढली आहे. हे कर्ज मिळवण्यासाठी एअरलाइन्स प्रमाणेच पाकिस्तानला एकूण चोवीस सरकारी कंपन्या विकाव्या लागणार आहेत किंवा त्यांचं खाजगीकरण तरी करावं लागणार आहे. एकीकडे देशावर ही वेळ आली असताना पाकिस्तानी लष्कराचे सर्वेसर्वा Asim Munir आफ्रिकन आणि अरब देशांशी शस्त्रास्त्र खरेदीचे डील्स करत सुटलेत. त्यातच विकायला काढलेली ही विमान कंपनी लष्कराच्या ताब्यात घेण्याचा मुनीर यांचा प्रयत्न आहे. पण पाकिस्तानवर एअरलाइन्सची विक्री करण्याची ही वेळ का आली आहे? ती खरेदी करण्यासाठी कोणकोणत्या कंपन्या पुढे आल्यात आणि Asim Munir या कंपनीवर कब्जा मिळवण्याचा कसा प्रयत्न करतायत? सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. दोन दिवसांपूर्वी लिबियामध्ये एका कार्यक्रमात पाकिस्तानचे सी डी एफ अर्थात chief of defence forces Asim Munir म्हणत होते, अलीकडंच भारताशी झालेल्या युद्धात आम्ही जगाला आमचं पाकिस्तानी तंत्रज्ञान दाखवलं. हे नव्वद टक्के पाकिस्तानी स्वदेशी तंत्रज्ञान होतं. त्या तंत्रज्ञानाचा वापर करून पाकिस्तानी हवाई दलानं भारताच्या Rafale, Su thirty, MiG twenty nine, Mirage या विमानांसह एस फोर हंड्रेड सिस्टीमही पाडली. खरं तर ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानला भारतासमोर गुडघे टेकावे लागले, पण आपलाच देश सगळ्या मुस्लिम राष्ट्रांचा पाठीराखा असल्याचं दाखवण्यासाठी मुनीर अशा बडाया मारत होते. पण इकडं पाकिस्तानात मात्र त्याच्या अगदी विपरीत स्थिती निर्माण झाली होती. पाकिस्तान सरकारने आपल्या मालकीची असलेली पी आय ए म्हणजेच पाकिस्तान इंटरनॅशनल एअरलाइन्स ही कंपनी विक्रीला काढली होती. पाकिस्तान आधीच मोठ्या आर्थिक अडचणीत सापडला आहे, त्यामुळे या कंपनीची कर्जाच्या प्रचंड ओझ्याखालून सुटका करणं सरकारला अशक्य झालंय. म्हणूनच आता ही कंपनी विकण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यासाठी बोलीही लागलीय. आता ही सर्वात मोठी एअरलाईन कंपनी विकण्याची वेळ पाकिस्तानवर नेमकी कशामुळे आली आहे ते बघूयात. तर पाकिस्तान सरकार प्रचंड आर्थिक संकटात असल्यानं या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्यासारखी परिस्थिती नाही. त्यामुळे या एअरलाइन्सला पुन्हा उभारी देण्यासाठी तिची पंच्याहत्तर टक्के भागीदारी विकण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं सरकारकडून सांगण्यात येतंय. त्याशिवाय ही एअरलाइन्स विकण्यामागं कंपनीची अत्यंत वाईट सेवा आणि त्यामुळे ढासळलेली प्रतिमा हे कारण असल्याचंही सांगितलं जातंय. दोन हजार वीस मध्ये कराचीत पी आय एचे एक विमान कोसळलं होतं. त्या दुर्घटनेत शहाण्णव प्रवाशांना जीव गमवावा लागला होता. या घटनेचा तपास झाल्यावर पी आय एच्या सेवेतल्या अडीचशेहून जास्त वैमानिकांचे परवाने एकतर बनावट किंवा संशयास्पद असल्याचं उघड झालं होतं. या अपघातामुळे पी आय एची प्रतिमा डागाळली आणि अनेक देशांनी या एअरलाइन्सच्या विमानांवर बंदी घातली. मुळातच ही कंपनी मागच्या दोन दशकांपासून तोट्यात आहे. तिच्यावर अंदाजे अठ्ठ्याहत्तर हजार कोटी पाकिस्तानी रुपये म्हणजे भारतीय रुपयांमध्ये सुमारे पंचवीस हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे. सध्याच्या घडीला ही कंपनी सुमारे साडेसात हजार कोटी रुपये तोट्यात आहे. या कंपनीच्या विक्रीसाठी दिलं जाणारं आणखी एक कारण म्हणजे सध्या पाकिस्तानच्या जी डी पीमध्ये तिथल्या विमान वाहतूक क्षेत्राचा वाटा केवळ एक पॉईंट तीन टक्के आहे. या कंपनीची विक्री केल्यामुळे जी डी पीमध्ये वाढ होऊ शकते असं सरकारला वाटतंय. ही कारणं कदाचित खरी असतीलही, पण त्यामागचं एक कारण मात्र वेगळंच आहे. पाकिस्तानला I am F अर्थात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून सात अब्ज डॉलरचं कर्ज घ्यायचं आहे, पण I am F ते सहजासहजी द्यायला तयार नाही. या कर्जाच्या बदल्यात पाकिस्तानातल्या तोट्यात चाललेल्या सरकारी कंपन्यांचं खाजगीकरण करावं अशी अट I am एफने घातली आहे. त्यामुळे आता सरकारच्या ताब्यातल्या चोवीस कंपन्यांचं खाजगीकरण करण्याची वेळ पाकिस्तानवर आली आहे. पी I एची विक्री हा त्याचाच एक भाग असल्याचं सांगितलं जातंय. विशेष म्हणजे पाकिस्तानने एकोणीसशे अठ्ठावन्न पासून आत्तापर्यंत तब्बल वीस वेळा I am एफचं कर्ज घेतलंय. त्यामुळे I am एफच्या दबावाखाली अडचणीत आणणारे असे अनेक निर्णय पाकिस्तानला घ्यावे लागलेत. पाकिस्तान सरकारने आधीच देशातली विमानतळं आणि बंदरं विकली आहेत. शिवाय गेल्या वर्षी इस्लामाबाद विमानतळही करारावर देण्याचा निर्णय घ्यावा लागला होता. पाकिस्तानची ही एअरलाइन्स विकत घेण्यासाठी कोणत्या कंपन्या पुढे आल्या आहेत हे पाहण्याआधी लिलावाची प्रोसेस नेमकी कशी असेल हे सांगतो. तर हा लिलाव क्लोज्ड बिडिंग किंवा सीलबंद बोली पद्धतीने होणार आहे. मंगळवारी तेवीस डिसेंबरला सकाळी दहा पंचेचाळीस ते अकरा पंधरा पर्यंत लिलावात भाग घेणाऱ्या कंपन्या आपल्या बोलीची रक्कम लिहिलेले सीलबंद लिफाफे एका काचेच्या बॉक्समध्ये टाकतील. त्यामुळे कोणत्या दावेदाराने किती बोली लावली हे दुसऱ्या कोणाला कळणार नाही. त्यानंतर खाजगीकरण आयोगाच्या बोर्डाची मीटिंग होऊन विक्रीची रेफरन्स प्राइस निश्चित केली जाईल. खाजगीकरण विषयक मंत्रिमंडळ समितीच्या बैठकीत या किमतीला मंजुरी देण्यात येईल आणि हीच किंमत बोलीच्या वेळी जाहीर केली जाईल. यामध्ये बोली लावणं किंवा किंमत वाढवणं असं काही होणार नाही, तर केवळ लिफाफे उघडण्याची प्रक्रिया होईल आणि तीच लाईव्ह दाखवली जाईल. एखाद्या बोलीची रक्कम सरकारने निश्चित केलेल्या किमतीपेक्षा जास्त असेल तरच मर्यादित खुला लिलाव होईल, पण बोली रेफरन्स प्राइजेसपेक्षा कमी असेल तर सर्वाधिक बोली लावणाऱ्याला प्राधान्य दिलं जाईल. आता या पंच्याहत्तर टक्के इतक्या बोलीच्या रकमेपैकी ब्याण्णव पॉईंट पाच टक्के रक्कम थेट पी I एला दिली जाईल आणि उरलेली सात पॉईंट पाच टक्के रक्कम सरकारच्या तिजोरीत जमा होईल. आता ही एअरलाइन्स खरेदी करण्यासाठी पाकिस्तानातल्या कोणत्या कंपन्या पुढे आल्यात, तर यामध्ये पहिली कंपनी आहे लकी सिमेंट अँड कंपनीज. या उद्योग समूहाची वार्षिक उलाढाल सुमारे तेवीस पॉईंट पाच हजार कोटींच्या घरात आहे. या समूहातल्या Lucky Cement Limited, Hub Power Holdings, Kohat Cement Company आणि मेट्रो व्हेंचर्स या चार कंपन्या एकत्रपणे बोली लावत आहेत. आरिफ हबीब अँड कंपनीज या लिलावात उतरणारी दुसरी कंपनी आहे. या समूहाची उलाढालही सुमारे चोवीस हजार कोटी इतकी आहे. या समूहातही Arif Habib Corporation Limited, Fatima Fertilizer, City Schools आणि लेक सिटी होल्डिंग्स या चार कंपन्या आहेत. त्याशिवाय air blue private limited या तिसऱ्या कंपनीनेही पी I एच्या लिलावात बोली लावली आहे. आता यापैकी कोणती कंपनी ही एअरलाइन्स खरेदी करते याकडे जगाच्या हवाई वाहतूक क्षेत्राचं लक्ष लागलंय. विशेष म्हणजे पाकिस्तानात सध्या अनिर्बंध अधिकार मिळालेल्या लष्करशाह Asim Munir यांनी सुद्धा ही एअरलाइन्स खरेदी करण्याचा डाव आखला होता. त्यासाठी त्यांनी फौजी फर्टिलायझर या कंपनीला पुढे केलं होतं. ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये स्थापन झालेली पाकिस्तानातली एक खत उत्पादक कंपनी आहे. पाकिस्तानी लष्कराशी संबंधित असलेल्या फौजी फाउंडेशन मार्फत ही कंपनी चालवली जाते. या कंपनीने लिलावात भाग घेतला आणि अचानक एकवीस डिसेंबरला त्यातून माघार घेतली. Asim Munir यांनी हा माघारीचा निर्णय का घेतला यामागं काही कारणं सांगितली जात आहेत. पहिलं म्हणजे लिलावाच्या करारात लवचिकता राहिली तर त्याचा भविष्यात फायदा घेता येईल. म्हणजे फौजी फर्टिलायझरला वाटलं तर ही कंपनी बोली जिंकणाऱ्या समूहात नंतर सामील होऊ शकते, पण कंपनीने स्वतःच बोली लावली असती तर हा पर्याय बंद झाला असता. दुसरं म्हणजे फौजी फर्टिलायझरच्या बोर्डाची जबाबदारी असणाऱ्या क्वार्टर मास्टर जनरलची नियुक्ती लष्कर प्रमुख म्हणून Asim Munirच करतात. त्यामुळे या फाउंडेशनवर लष्कराचं अप्रत्यक्ष नियंत्रण राहतं. लिलावाच्या नियमानुसार पी I एची खरेदी फक्त खाजगी कंपनीच करू शकते. त्यामुळे लष्कराचा हस्तक्षेप असलेल्या कोणत्याही कंपनीने लिलाव जिंकला तर I am F पर्यंत चुकीचा मेसेज जाऊ शकतो. त्यातून विक्री प्रक्रियेच्या नियमांचं उल्लंघन झाल्याचा ठपका पाकिस्तानवर आला असता. म्हणूनच मुनीर यांनी माघार घेतल्याचं सांगितलं जातंय. खरं तर Asim Munir यांना पी I ever नियंत्रण मिळवायचंय, पण क्लोज्ड बिडिंगमध्ये अन्य दावेदार किती बोली लावतील याचा नेमका अंदाज येत नाहीये. अशा परिस्थितीत फौजी फर्टिलायझरने बोली हरली तर पी I ever नियंत्रण मिळवण्याची संधी मुनीर यांना गमवावी लागेल. त्यामुळेच कंपनीनं आपलं नाव मागे घेतलंय. त्यामुळे आता हा लिलाव जिंकणाऱ्या कंपनीशी भागीदारी करण्याची संधी फौजी फर्टिलायझरला मिळेल. पण हा लिलाव कोणती कंपनी जिंकण्याची शक्यता आहे? तर पाकिस्तानातल्या माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार लकी सिमेंट समूह आणि आरिफ हबीब समूह हे बोली जिंकण्याचे सर्वात मजबूत दावेदार आहेत. दोन्ही मोठे उद्योग समूह आहेत आणि विशेष म्हणजे लिलाव जिंकल्यास फौजी फर्टिलायझरला आपल्यासोबत घेण्याची त्यांची तयारी आहे. एअर ब्लू कंपनी हा लिलाव जिंकण्याची शक्यता कमी आहे, कारण ही एकच कंपनी आहे आणि तिची आर्थिक क्षमता अन्य दोन कंपन्यांपेक्षा खूपच कमी आहे. एकूणच डबघाईला आलेली आर्थिक स्थिती सावरण्यासाठी पाकिस्तानला I am एफच्या कर्जाची गरज आहे आणि त्यासाठी आपल्याच मालकीच्या कंपन्या विकण्याची वेळ शहाबाज शरीफ सरकारवर आली आहे. त्यासाठी पहिला बळी दिला जातोय तो पाकिस्तान इंटरनॅशनल एअरलाइन्सचा. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.